बाळा पण बघ पुढे रा Thank <laughs> you. दो लाईन लेफ्ट दोन दोन लाईन बनव बनाव लेफ्ट या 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 पण

चालू राव रे दो ग दो चालू राव थांबायचं आहे कृष्णामाई सांप्रदायिक भजन मंडळ वगळी त्यांनी जवळ येऊन थांबायचंय वृक्षामित्र मंडळ भोयवाडा परळ यांनी जवळ येऊन थांबायचंय आणि इंद्रा महेंद्र स्मृती भजन मंडळ यांनी या ठिकाणी जवळ येऊन थांबायचं आहे मी आमच्या मान्यवरांना विनंती करतो आदरणीय रामेश्वर महाज शास्त्री आदरणीय नांदगावकर साहेब आणि आदरणीय सावंत साहेब आपण या सर्व आमच्या मान्यवरांना सन्मानित करावं संत रोहिदास महाराज सेवा मंडळ धारावी या दिंडीला पुरस्कार देण्यात येत आहे त्यांचे कोण प्रतिनिधी असतील त्यांनी ताबडतोब व्यासपीठावर यावं संत रोहिदास महाराज सेवा मंडळ धारावी आहेत का कुणी चला पुढचा पुरस्कार आहे कृष्णामाई सांप्रदायिक भजन मंडळ वराळी कृष्णामाई भजन मंडळ वरळी आलेले आहेत भजन मंडळाचा या ठिकाणी सन्मान होत आहे आमचे अध्यक्ष आदरणीय रामेश्वर महाराज शास्त्री बाळा नांदगावकर साहेब आणि अरुणजी सावंत साहेब आपण या सर्व आमच्या दरवर्षी पंढरपूरला जितक्या निष्ठेने जातात तितक्या निष्ठेने जाणाऱ्या या वारकऱ्यांचा आपण सन्मान करावा अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो वारकऱ्यांची सेवा मिळणं ही परम भाग्याची गोष्ट असते आपल्याला देव लोकर भेटेल पण संत भेटत नाही आणि संत भेटायचं असेल तर बहु अवघड आहे संत भेटी पर्या जगजेटी करुणा केली कृपा केली भगवंताना कृपा केल्याशिवाय संतांची भेट होत नाही परंतु आज आपलं सर्वजण भाग्यवान आहोत की त्या भगवंताने आपल्यावर कृपा केली म्हणून त्या संतांचा सोहळा आपण साजरा करतो आहोत आणि या संतांच्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं भाग्य आपल्या सर्वांना मिळत आहे संत कृपा कृष्णामाई सांप्रदायिक भजन मंडळ वरळी यांचा सन्मान होत आहे वृक्षमित्र भजन मंडळ भयवाडाने पुढे येऊन थांबावं वा। जवळ येऊन थांबायचं आहे वृक्षमित्र मित्रमंडळ वरळी मुंबई आणि त्यानंतर इंदिरा महेंद्र इंद्रा महेंद्र स्मृती महिला मंडळ वरळी यांनी मुंबई यांनी जवळ येऊन थांबायचंय पुरस्कार वितरणाचा था सोहळा या ठिकाणी सुरू झाला आणि त्यानंतर लगेच आपण आपल्या दिंड्याच्या माध्यमातून आणि पाच गार्डन तरी त्या ठिकाणी रवाना होणार होतो वृक्ष मित्र मंडळ भयवाडा परळ यांनी या ठिकाणी यावं गडबड करू नका शांतपणे या इंद्रा महेंद्र स्मृती मंडळ थोडं मागे आहे वरचे लोक खाली आल्यानंतर आपण जायचं आहे पहिल्यांदा वृक्ष मंडळ वेवाडा दरवर्षी आजकाल वृक्षाचं महत्व किती महत्वाचं महत्वा आपल्या सर्वांना कळत आहे पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना हे मंडळ दरवर्षी झाडा लावा झाडे वाढवा अशा प्रकारचा संदेश देतात अशा प्रकारचं वृक्ष मित्र मंडळ वेवाडा यांचा सन्मान श्री इथे थांब आपल्या एकदम मंदिरात मंडळाला वर येण्यासाठी जरा जागा मोकळी करून द्यावी खूप चांगल्या प्रकारचा असा सोहळा आणि या सोहळ्याचे सगळे आपण मान्यवर या ठिकाणी सहभागी होत आहात